आज आपण बनवणार आहोत टम्म फुगलेले मस्त असे रसाळ रवाळ असे रव्याचे गुलाबजामून. एकदम रसरशीत असे हे गुलाबजामून बनवून तयार होतात. त्यासाठी एक कप आपल्याला एकदम बारीक असा रवा घ्यायचा आणि रवा बारीक नसेल तर या पद्धतीने मोठा रवाच मिक्सरला फिरवून बारीक करून घ्यायचा. तर कढाईमध्ये एक कप बारीक रवा घेतलाय, त्यामध्ये एक टेबलस्पून तूप घालून सुरुवातीला कमी गॅस ठेवून रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. सात ते आठ मिनिटे रवा तुपामध्ये कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घेतला. त्यानंतर रव्यामध्ये दोन कप दूध घालायचे. दूध घालताना थोडे थोडे करून घालायचे आणि या पद्धतीने कमी गॅस ठेवून रव्याचे गोळे होणार नाही याची काळजी घ्यायची. कमी गॅस ठेवून थोडे थोडे दूध घालून या पद्धतीने रवा दुधामध्ये शिजून घ्यायचा, त्यामुळे रवा एकदम मऊ असा होतो. नॉनस्टिकची कढाई शक्यतो वापरावी, त्यामुळे रवा कढाईला खाली लागत नाही. तर या पद्धतीने मऊसूद असा रवा दुधामध्ये शिजून घेतला. या पद्धतीने सुरुवातीला रवा तुपामध्ये भाजून घेतल्याने आणि नंतर दुधामध्ये शिजून घेतल्याने गुलाबजामुनला रव्याचा कच्चेपणा येत नाही आणि खाल्ल्यानंतर अजिबात समजत नाही की हे गुलाबजामून रव्यापासून बनवलेले आहे. रव्यामध्ये घातलेले दूध पूर्णपणे आटवून घेतले. मऊ असा रव्याचा गोळा तयार झाला. त्यानंतर गॅस बंद करून रव्याचा गोळा एका तूप लावलेल्या ताटामध्ये काढून घ्यायचा आणि थोडासा थंड होण्यासाठी साईडला झाकून ठेवायचा. गॅसवर एका पातेल्यामध्ये एक कप साखर घेतली, त्यामध्ये एक कप पाणी घालून त्यामध्ये थोडंसं केशर घातलं आणि कमी गॅस ठेवून सुरुवातीला साखर पाण्यामध्ये वितळून घेऊन याचा पाक तयार करून घ्यायचा. तर इकडे आपलं रव्याचं पीठ थंड झालं आहे, त्यामध्ये दोन टीस्पून मिल्क पावडर घातली. याचे आपल्याला एकदम सॉफ्ट आणि मऊ असे पीठ मळून घ्यायचे आहे. पाणी न टाकता एकदम सॉफ्ट आणि मऊ असे कुस्करून गऱ्याचे पीठ मळून घ्यायचे. रवा हलकासा गरम असतानाच त्याचे पीठ मळून घ्यायचे. इकडे साखर पाण्यामध्ये वितळलेली आहे, त्यामध्ये हाफ टीस्पून विलायची पावडर घातली आणि गॅस बंद करून पाक थंड होण्यासाठी साईडला ठेवून दिला. कोणताही एक तारी दोन तारी पाक न करता फक्त साखर पाण्यामध्ये वितळून घेतलेली आहे. तर इकडे सॉफ्ट आणि मऊ असे रव्याचे हे पीठ मळून घेतले. पीठ जास्त कोरडे झाले असेल तर यापासून गुलाबजामून बनवले तर ते तेलामध्ये फुटतात, त्यामुळे पीठ मळताना दोन ते तीन चमचे गरम दुधाचा वापर करून सॉफ्ट आणि मऊ असे पीठ मळून घ्यायचे.
पीठ मळून झाल्यानंतर मळवलेल्या पिठापैकी एक छोटासा पिठाचा गोळा घेऊन गोल असा गुलाबजामून तयार करून घेतला. तर या पद्धतीने गुलाबजामुनला क्रॅक न राहता गुलाबजामून आपल्याला गोलाकार करून घ्यायचा. या आकाराचे गुलाबजामून मी बनवून घेतले. या पद्धतीने पेढ्याच्या आकाराचेही गुलाबजामून बनवून घेतले तरी चालतील. या पद्धतीने सर्व गुलाबजामून बनवून घेतले आणि एक गुलाबजामून सुरुवातीला मी तळून बघितला तर अजिबात तेलामध्ये फुटलेला नाही. व्यवस्थित फुलून वरती आलेला गुलाबजामून आपल्याला दिसतोय. गुलाबजामून बनवताना त्यावर क्रॅक असला तर ते तेलामध्ये फुटले जातात. त्यासाठी एकदम सॉफ्ट आणि गोलाकार मऊ असे गुलाबजामून आपल्याला वळून घ्यायचे. तर येथे तेल कडकडीत असे तापलेले आहे, त्यामध्ये थोडेसे गुलाबजामून घातले. तेल सुरुवातीला कडकडीत तापलेले असावे आणि एकदा गुलाबजामून टाकल्यानंतर गॅस कमी करून आलटून पालटून गुलाबजामून आपल्याला ब्राऊन कलर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. सुरुवातीला तळवलेला गुलाबजामून फोडून बघितला, आतमधून एकदम स्पॉन्जी झालेला आहे. तर उरलेले सर्व गुलाबजामून आलटून पालटून याच पद्धतीने फ्राय करून घ्यायचे. तळून झालेले गुलाबजामून हलकेसे थंड झाल्यानंतरच पाकामध्ये घालायचे. पाकही थंड झालेला असावा. गुलाबजामून जास्त असल्यामुळे दोनदा करून मी ते तेलामध्ये तळून घेतले. दुसऱ्यांदा केलेले गुलाबजामून ही पाकामध्ये घातले. गऱ्याचे गुलाबजामून असल्यामुळे कमीत कमी दोन तासासाठी हे पाकामध्ये मुरण्यासाठी ठेवून द्यायचे. तर दोन तासानंतर एकदम रसरशीत असे गुलाबजामून तयार झालेले आहे. दिसायलाही अगदी खव्याच्या गुलाबजामूनसारखेच दिसतात आणि पाकामध्ये मुरल्यानंतरही एकदम टम्म असे फुलतात. खाल्ल्यानंतर समजणार पण नाही हे गुलाबजामून रव्यापासून बनवले आहे.